आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते दीपावली लक्ष्मीपूजन मुहूर्त पत्रिका 2025 याचे प्रकाशन करण्यात आले.
ब्रह्मश्री वेदपाठक चक्रापाणी नारायण शास्त्र चिप्पा व सिद्धेश्वर शर्मा चक्रपाणी चिप्पा यांनी अभ्यासपूर्वक तयार केलेली दीपावली लक्ष्मीपूजन मुहूर्त पत्रिका 2025चे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निवासस्थानी लक्ष्मीपूजन मुहूर्त पत्रिका मंत्र उच्चाराने पूजन करून त्यांच्या शुभहस्ते प्रकाशन करण्यात आले. या मुहूर्त पत्रिकेमध्ये दीपावली केव्हापासून सुरू होते, नरक चतुर्थी, अभंग स्नान, लक्ष्मी कुबेर पूजन, बलिप्रतिपदा, दीपावली पाडवा, भाऊबीज, पंचमी, गोपाळ अष्टमी, दुर्गाष्टमी, कुष्मांडा नवमी, कार्तिक एकादशी, प्रबोधनी एकादशी, तुळशी विवाह प्रारंभ, वैकुंठ चतुर्दशी, त्रिपुरा पौर्णिमा या सर्वांची व पूजा सामानाची माहिती मुहूर्त पत्रिकेमध्ये अभ्यासपूर्वक तयार केलेली आहे. यावेळी चेतन पाटील, विजय इप्पा कायल, रमेश सुंचू, संजय वाघमारे, नरेश दासरी, श्रीधर पारशेट्टी, व्यंकटेश चिप्पा आदी उपस्थित होते.